मदरसा शाळेसारखी एखादी वेगळी इमारत असू द्या किंवा एखाद्या मशिदीमधला काही भाग या मदरशासाठी राखून ठेवलेला असू द्या, मदरशामध्ये दिलं जाणारं शिक्षण आणि एखाद्या चांगल्या शाळेत दिलं जाणारं शिक्षण याच्यामध्ये मी पुस्तकी ज्ञान आणि मानवी मूल्य जी शिकवली जातात, ज्या छोट्या विद्यार्थ्यांमधनं एक चांगला नागरिक घडावा याच्यासाठी प्रयत्न केले जातात. दगडाला शेंदूर फासण्याचं काम आणि त्या दगडातून देव निर्माण करण्याचं काम हे शिक्षक लोक करत असतात. खाणीतल्या एका दगडाला त्याच्यातून हिरा निघाला, त्या हिऱ्याला पैलू पाडण्याचं काम हा या लहान वयात शिक्षक करत असतो. म्हणून शिक्षक आणि शिक्षिका यांच्या या प्राथमिक शाळांपासून भूमिका खूप महत्त्वाच्या. आता आरडाओरडा चालतो की मदरसे बंदच करा. का चालतो? आज जेव्हा एका मौलानाच्या कुटुंबियांवर हीच वेळ आली की ते सुद्धा आकांत करून सांगेल तो मौलाना की मदरसे बंद करा, कारण मानवी मूल्य नक्की काय असतात, माणुसकीने जगण्यातला आनंद नक्की काय असतो, शिक्षणाचं जीवनामध्ये महत्त्व काय, तुमच्या विचारांची बैठक लहानपणापासून कशी हवी आहे, तुमच्यावर नक्की कोणकोणते संस्कार झाले पाहिजेत, या सगळ्या गोष्टींचा विचार करून या ज्या बाहेरच्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये काही ना काही असं चांगलं शिकवलं जातं. असतील सुद्धा, अपवादसुद्धा असतील, मदरशामध्ये सुद्धा चांगलं शिक्षण देत असावेत काही काही गुरुजन चांगले सुशिक्षितही असू शकतील, परंतु बागपत, उत्तर प्रदेश जे खूप गाजतंय आज, बागपतची प्रसिद्धी तशी पाहिली तर उसाचं भरमसाठ पीक, त्याच्यामुळं साखर आणि गुळाचा व्यापार, यमुना नदीच्या किनाऱ्यावरचा हा जिल्हा, त्यामुळं बऱ्याचशा घरांमध्ये सुबत्ता, ऊसाची शेती, बागायत पीक, नदीचं पाणी भरपूर. अशा ह्याच्यात बागपतमधल्या एका मशिदीतल्या मदरशामध्ये तो मौलाना काही शिकवत असताना जे काही विद्यार्थी त्यावेळेस हजर होते त्यातील दोन विद्यार्थ्यांपैकी तसा दोघांनी वाक्यपणा केला, एकाने जास्त केला, म्हणून त्या मौलानाचं थोडंसं डोकं फिरलं. शाळांमधनं मुलांवरती हात उगारताना शिक्षक पन्नास वेळा विचार करतात आजकाल, कारण मुलांना मारण्यासाठी बंदी आहे. तुम्ही रागवा, धाक दाखवा, पण त्यांच्यावरती हात टाकण्यासाठी तशी बंदीच आहे. लगेच तक्रारी, लगेच केसेस. त्यामुळं कुठलाही शिक्षक आणि शिक्षिका त्या भानगडीत पडत नाहीत. खूप पेशन्स ठेवून ते विद्यार्थ्यांना शिकवत असतात. मौलानाचा खूप राग राग झाला आणि त्याने या दोन विद्यार्थ्यांपैकी एकाला बदडलं. वय वर्ष तेरा ते पंधरा असा वयोगट आहे. आता तो जे काही शिकवत असेल ते असेल, भले त्यांच्या धर्मातील काही गोष्टी सांगत असावा किंवा काही शालेय शिक्षण देत होता, त्या पर्टिक्युलर तासाच्या वेळेस तो काय शिकवत होता हे महत्त्वाचं नाही आहे. तो एका गुरुजनाच्या भूमिकेत होता आणि हे विद्यार्थ्याच्या भूमिकेत. हे विद्यार्थी होते ते सुद्धा छोटे, तेरा ते पंधरा या वयोगटातली दोन मुलं. आणि मौलानाला त्यांना शिकवून झाल्यानंतर तालिबानचे कोणी मंत्री आले होते, ते देवबंदला येणार होते, म्हणून त्याला तिकडं जाण्याची घाई होती. त्यामुळं मौलाना हा सगळा एपिसोड संपल्यानंतर शाळेचं कामकाज झालं, मदरशाचं कामकाज झाल्यावर देवबंदला मी निघतोय असं आपल्या पत्नीला आणि मुलींना सांगून तो निघाला. तो मशिदीतून बाहेर गेला. यथावकाश शाळा पण सुटली. मदरशातली सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी आपापल्या घराकडे गेले. परंतु चार ते सहा तासात तिथे एक अजबशी घटना घडली. हा मौलाना हा त्या मशिदीचा मुफ्ती, त्याला त्यांच्या धार्मिक संकेताप्रमाणे मशिदीमध्ये राहण्यासाठी एक दोन तीन खोल्यांची जागा दिलेली होती. तिथेच तो पाच वेळा नमाज पढत, मदरसा चालवत, लहान मुलांना शिक्षण देत, धर्माच्या बाबतीत गोष्टी शिकवत त्याच ठिकाणी तो राहत होता. जणू काही twenty four hours on duty.
तो मौलाना जसा घरातून बाहेर पडला तशी ही मुलं पण शाळा सुटल्यामुळं घरी गेली आणि या दोन मुलांनी जाताना रस्त्यातच प्लॅनिंग केलं. पहा, तेरा ते पंधरा वर्षाच्या मुलांची मानसिकता म्हणजे जी तुम्ही जिहादी मूल्य त्यांना देता ती तुमच्याच कुटुंबावर उलटली आहेत. त्यांना तुम्ही दिलेल्या मूल्यांमुळं, तुम्ही दिलेल्या शिक्षणांमुळं, तुम्ही भडकवलेल्या त्या मेंदूला तुमच्याच विरुद्ध भडकण्यास जास्त कालावधी नाही लागला. मौलाना देवबंदवरनं पुन्हा यायच्या आत तीन ते चार तासाच्या अवधीत ही मुलं पुन्हा मशिदीत शिरली, अगदी तयारीनिशी. तेरा ते पंधरा वयोगटातली मुलं, त्यांच्या डोक्यात असं काही येईल हे स्वप्नात देखील त्या मौलानाला वाटलं नव्हतं. आणि त्या मौलानाची बायको आणि दोन मुली ज्यांचा ह्या दोन मुलांनी मिळून मर्डर केला, असं त्या कुटुंबियांना पण वाटलं नव्हतं की असा प्राणघातक हल्ला आपल्यावर हे विद्यार्थी करतील. अतिशय गाफीलपणे त्यांचं त्यांचं रोजचं जीवन ते चालू केलं होतं त्यांनी. मौलाना आप बाहर गए है, चलो बेटियो स्टडी करो, ये करो, वो करो, ये काम करो, वो काम करो, अशा पद्धतीने घरातलं वातावरण असताना ही दोन मुलं हातोडा आणि चाकू घेऊन त्या घरात शिरली. मशिदीच्या आतमध्ये या मुलांना मुस्लिम मुलं म्हणून सहज ॲक्सेस होता आणि मदरशातलीच मुलं, त्यामुळे त्यांना सर्व काही माहीत होतं. घर कुठे आहे हेही माहीत होतं, घराला जायचा रस्ता कुठे आहे तेही माहीत होतं. त्यामुळं ही हत्यारानिशी तिथे घुसली आणि त्यांनी डायरेक्ट त्या मौलानाच्या पत्नीवर आणि मुलींवर जोराचा हल्ला केला. त्यांना स्कोपच दिला नाही आणि या तिघींचा मर्डर करून व्यवस्थित जास्तीत जास्त पुरावे नष्ट करून त्या हत्यारासहित परत मशिदीतनं बाहेर पडली. इकडे सगळी हलकल्लोळ माजला. काही विद्यार्थिनींनी हे सगळं शव वगैरे बघितली तिने आणि बातमी बाहेर गेली. लोक जमा होऊ लागले. पोलीस कंप्लेंट झाली, मौलानाला निरोप गेला. मौलाना परतीच्या वाटेवर निघाले आणि आल्यानंतर त्यांचा आक्रोशच आक्रोश. आणि मग त्यांच्याकडून ही कहाणी कळली की आज सुबह जब मैं तालीम दे रहा था तो मेरे हाथों से एक बच्चे की पिटाई हुई, एक को मैंने बड़े जोर से बोला, थोड़ा बहुत वो अपमानित हुआ, वगैरह वगैरह. त्यानंतर मग सी सी टी व्ही धुंडाळले गेले. मशिदीतला सी सी टी व्ही बंद.
तो का बंद असतो, का बंद पाडला जातो, सुज्ञास जास्त न सांगणे बरे. परंतु मशिदीच्या बाहेरचे सी सी टी व्ही हे पाहिल्यानंतर ती मुलं मदरशाची शाळा सुटल्यानंतर पुन्हा एकदा मशिदीत शिरताना दिसली आणि काही वेळाने मशिदीच्या बाहेर पडताना दिसली. त्यावेळचे त्यांचे चेहरे, जरी त्यांनी निगरगट्टपणे मर्डर केलेला असला तरी त्यांच्या वयानुसार कुठेतरी चेहऱ्यावरची रेष हललेली दिसली आणि मग पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर हत्यारं वगैरे त्यांनी काढून देऊन कबुली दिली, अशी बातमी बागपतहून बाहेर येते. मदरशामधलं शिक्षण हे जिहादी प्रवृत्तीमध्ये तेलपाणी घालण्यासारखं शिक्षण आहे अशा लोकांना वावड्या वाटायच्या. मदरशामधलं शिक्षण हे इतर शाळांच्या तुलनेमध्ये त्याला शिक्षण म्हणण्याची सुद्धा पात्रता नाही अशा पद्धतीचं शिक्षण लहान वयात मिळतंय आणि त्यामुळंच जिहादी प्रवृत्ती किंवा कट्टरपंथीयपणा या लहान मुलांच्या मेंदूमध्ये त्या वयापासूनच भरला जातो आणि त्याचीच प्रचिती आपल्याला प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा गर्दीतून दगडफेक होते, गर्दीतून मूर्ती तोडली जाते, गर्दी गोंगाट करून हिंदू लोकांना मारहाण केली जाते, हे का घडतं हे त्याचं मूळ आत्ता सगळ्या लोकांच्या डोळ्यापुढं आलं आहे. तेरा ते पंधरा वयोगटातली मुलं अख्खं मौलानाचं खानदान संपवायचं अशा प्रवृत्तीने मशिदीत परत शिरतात काय आणि चाकू आणि हातोडा घेऊन मौलानाच्या बायकोचा आणि दोन मुलींचा, गोंडस मुली त्या, त्यांचाही मर्डर करतात काय? त्या मौलानाचा बदला घेण्यासाठी त्याचं कुटुंब संपवण्याचा प्लॅन आखणं तेरा ते पंधरा वयात, केवढी ही जिहादी मानसिकता, केवढी ही मेंदूमध्ये राग भरल्याचा अजून कोणता पुरावा पाहिजे? त्यामुळं जे काही घडलंय त्या मौलानाच्या बाबतीत त्याविषयी खेद तर नक्कीच व्यक्त करतो मी. शेवटी जी गेली आहेत ती मौलानाची बायको आणि मुली, काहीही चूक नसताना त्यांची हत्या झाली आहे. माणसं आहेत ती, त्यांचा जगण्याचा अधिकार काही मिनिटामध्ये या दोन मुलांनी तापट मेंदूंनी हिरावून घेतला, त्यांना या दुनियेतून त्या दुनियेत पोचवलं आणि मग त्यांचा राग थंड झाला. आल्यानंतर त्या मौलानाचा ओक्साबोक्षी रडणं आणि आक्रोश अक्षरशः पाहवत नव्हता. साहजिक आहे. पण आता तरी या कारणाच्या मुळाशी मुस्लिम धर्मीय जातील का, हा मोठा प्रश्न आहे. खरोखर आपली मुलं कोणत्या मदरशामध्ये जातात, तिथं त्यांना तालीम देणाऱ्या मौलानाचं नक्की क्वालिफिकेशन काय आहे?
त्याची नेमणूक केली तेव्हा त्यांची कोणती कोणती कागदपत्र बघून त्याला अपॉइंट केलं आहे, तो कशा पद्धतीचं शिक्षण देतोय, मुलांच्या मेंदूमध्ये काही विकास होतोय का फक्त कट्टरपंथीय बनतायत मुलं, याच्याकडं पालकांनी, मुस्लिम पालकांनी, ज्यांची मुलं मदरशामध्ये शिकतायत त्यांनी बारीक लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. अर्थात जर मुलामुलीला जिहादीच बनवायचं या इराद्याने कोणी मदरशामध्ये टाकत असेल तर त्यांना मी अशी विनंती पण करणार नाही. त्यांनी स्वतःचाच थोडा विकास करावा, स्वतःचा बौद्धिक विकास असा करावा की नंतरच्या पिढ्या पण सुधारल्या पाहिजेत, त्यांना योग्य शिक्षण दिलं पाहिजे, असे विचार तुमच्या डोक्यात आले पाहिजेत, या सदिच्छा नक्की व्यक्त करीन. जे काही बागपतमध्ये घडलंय त्याचे पडसाद देशभर उमटले. ज्युवेनाईल ऑफेंडर म्हणून त्यांची रवानगी बालसुधारगृहात केली जाईल, कारण बिलो एटीन आहेत, पण त्यांनी मर्डर केलेला आहे. अर्थात समाजाला एक कळत न कळत संदेश पोचलेला आहे की what is the quality of education in madrasa. आज उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री सन्माननीय योगी आदित्यनाथ मदरशामध्ये फुकटचं अनुदान चाललंय, विद्यार्थ्यांची संख्या जास्त दाखवली गेली, ही त्यांनी सुरुवातीच्या पाच वर्षातच आपली झलक दाखवली होती आणि जवळपास सतराशे मदरशांवरती कारवाई सुरू केली होती. म्हणजे मस्टरवर शेकडो मुलं दाखवायची, ॲक्च्युअल मदरशामध्ये चाळीस पन्नास मुलं मुली, आणि मस्त अनुदान लाटायचं प्रत्येक विद्यार्थ्यामागं. कायदे करून ठेवलेत मागच्या सरकारने, मायनॉरिटी म्हणून प्रचंड फॅसिलिटीज, प्रचंड त्यांच्या बाजूचे कायदे आहेत. या सगळ्या कायद्यांचा छानपैकी फायदा उठवत आहेत मदरशामधले मौलाना, मुफ्ती यांच्या सॅलरीजसुद्धा सरकारी तिजोरीतनं होत जात आहेत. कुठेतरी या सगळ्या गोष्टींना एक चांगलं रूप देता आलं पाहिजे. मदरसे जरी बंद करणं तुम्हाला वाटत असेल धर्मावर हल्ला होतोय, तरीही मदरशामध्ये शिकवणारा मौलाना हा ज्या पद्धतीने बाहेरच्या शिक्षकांना नेमताना आपण डिग्रीज बघतो, एम ए बी एड आहे का, त्याच पद्धतीने त्यांच्या नेमणुका व्हायला पाहिजेत. त्याची क्वालिटी ऑफ ब्रेन कुठेतरी दिसली पाहिजे, सर्टिफिकेशन तशी पाहिजेत त्याच्याकडं. मग या अपॉइंटमेंट करण्याचा अधिकार तरी कमीत कमी शासनाकडे देता यावा, तर कुठेतरी त्या मदरशातली शाळा आणि इतर शाळा या कधीतरी येत्या दहा पाच वर्षात इक्वल फुटिंगवर येऊ शकतील.
नाहीतर मग आज एक घटना बागपत या जिल्ह्यात घडली आहे, हीच घटना अनेक जिल्ह्यामध्ये रिपीट होऊ शकते. कारण तुम्हीच खत पाणी घातलेलं झाड ज्या पद्धतीने तुम्ही खत पाणी घालणार आहात त्याच पद्धतीने ते वाढणार आहे. त्याला जर विष देणार असाल तर विषारी फळं नक्की त्याला येतील आणि एखाद्या दिवशी ते विषारी फळ या मौलानासारखं इतर अनेक मौलानांना खावं लागेल. असाच काहीसा संदेश या दोन लहान मुलांनी दिला आहे. जे घडलंय त्यामध्ये खेद व्यक्त करतो. त्या मौलानाच्या सोबत मी राहतोय, त्याच्या भावभावना, त्याच्या दुःखात आम्ही नक्की सहभागी आहोत. परंतु या घटनेवरून आपण काही शिकणार आहोत का नाही हे सर्व मुस्लिम समुदायाने ठरवायचं आहे, शिकायचं आहे आणि योग्य त्या सुधारणा करण्यासाठी प्रयत्नशील राहायचं आहे. सर्व हायली क्वालिफाईड मुस्लिम लोकांना मी आव्हान करतो की अशी घटना पुन्हा कोणत्या मदरशात घडू नये यासाठी तुम्ही सगळ्या क्वालिफाईड लोकांनी ही सिस्टीम जी आहे त्याला काहीतरी सुधारणेच्या मार्गावर नेण्यासाठी प्रयत्न कराल याच अपेक्षेसह या व्हिडिओ तिथंच थांबतो. बागपतमध्ये घडलेली घटना पुन्हा कुठेही घडू नये ही सदिच्छाही व्यक्त करतो. पुन्हा भेटूया अजून एका नवीन विषयासह याच चॅनलवर, कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनल.